आमदार सुरेश अण्णा धस यांच्या पुणे शहरातील आभार दौऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते मराठवाड्यातील आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील जनतेच्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस हे पुणे शहरातील चिंचवड येथे आलेले होते रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता आहेर गार्डन वाल्हेकरवाडी चिंचवड येथे त्यांनी जनतेशी संवाद साधला या कार्यक्रमासाठी मतदारसंघातील विकास कामे आणि जनतेच्या अपेक्षांबाबत अण्णांनी नागरिकांशी संवाद साधला पुणे शहरामध्ये रहिवाशी असलेला आष्टी पाटोदा आणि शिरूर मतदारसंघातील नागरिकांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे असं आश्वासन लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांनी दिलंय लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांना मराठवाडा भूषण हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सदर कार्यक्रमाचं आयोजन कुमार कोकणे गणेश कदम तोडकर राजेंद्र वलवळे दीपक गुंड अनिल टेकाळे शहादेव चौधरी बंटी सगळे हनुमंतराव जंजिरी आणि आष्टी पाटोदा शिरू मतदारसंघातील पुण्यामध्ये राहत असलेले नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते Every, आणि संपूर्ण पुणे शहरामध्ये आमचे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरचे आहेत गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी सर्वांनी मला अतिशय चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं होतं आपसातले मतभेद गावातील मतभेद सगळे बाजूला सरकून मला सहकार्य केलं होतं होत झाला परंतु काही अडचणीमुळं परंतु त्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलतो सगळ्यांचे आभार मान काय सांगाल काय संतोष देशमुख प्रकरणामध्ये इतका दीर्घाई का होते अजून पण काय हे बघा तिरंगाई अजिबात देशमुखांच्या प्रकरणामध्ये अजून कृष्णा आंदळे हा ठिकाणी आहे सुद्धा काही जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमधून अफकॉन राहण्याची त्याची हिस्ट्री आहे पण तरी सुद्धा एस आय टीची जी आमची टीम आहे ती टीम त्याच्या मागावरती आहे कारण हा बीड पोलिसांचा विषय नाही हा चा विषय आहे टी त्याच्या मागावरती आहे तो लवकरात लवकर सापडेल असं मला माझे मुंडे, मुंडे प्रकरणामध्ये सुद्धा अपयश येते का पोलिसांना सापडतील सापडते आता अतिशय योग्य व्यक्तीची त्या ठिकाणी एसआयटीमध्ये निवड झालेली आहे त्याच्यामुळं ते शंभर टक्के महादेव मुंडेचे आणि महादेव मुंडेंचे आरोपी जे आहे ते जवळपास माझ मत की यापूर्वीचे सुद्धा अधिकारी त्यांच्या गेले होते परंतु त्यावेळेस त्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या आता जे आहे आता कोणाची बदली होणार नाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी स्वतः जसं ज्ञानेश्वरी ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने यासाठी स्थापन केलेली आहे आता सांगितलं बिल्डर मुळे तुमच्या मतदारसंघातल्या युवकाचे मृत्यू झाला तर आपण गुन्हा दाखल होऊ दिला नाही त्या संदर्भात काय सांगा थोडेसे आठ असतात आमचे इकडचे लोक पोट भरायला येतात परंतु असा त्यांनी अन्याय करू नये त्याला जीवित अशी केला परंतु तरी सुद्धा त्याच्या कुटुंबियाला पंधरा लाख रुपये परत नाही दिले फ्लॅट त्याची म्हणजे जे लहान डेकर त्यांना बोलवून घेऊन पटकन विषयाला संपायला पाहिजे तो सुद्धा त्यांनी संपवलं तुम्ही सांगितलं की आपल्या बीड जिल्ह्यातले जे लोक आहेत तिकडं उद्योग व्यवसायासाठी येत आहेत आणि उद्योग व्यवसायामध्ये पुढे जात आहेत म्हणून बीड जिल्ह्यातल्या लोकांना तिथं उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी आपण पुढाकार घेऊन भेटले ते सगळे मंत्री आणि जे काय नेते त्यांना पण आपण काय असं काय आहे की जॉग्राफिकल कंडिशन नुसार सगळ्याच भागामध्ये उद्योग त्या ठिकाणी येतात असं नाही आहे आमच्या मराठवाड्यामध्येच बीड जिल्ह्यातच नाही मुळात मराठवाड्यामध्येच इंडस्ट्री जी आहे ती कमी आहे परंतु आता देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि त्या विभागाचे मंत्री इंडस्ट्रीचे यांनी खूप चांगलं काम त्या ठिकाणी संभाजीनगर मध्ये काम चालू झालंय कॉरिडॉर मुळे आता लाखो लोकांना रोजगार हा मराठवाड्यातल्या संभाजीनगरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिळेल आता आपण भाषणामध्ये एक वाक्य वापरलेलं आहे की नागरिकांची मेडिकलच्या संदर्भामध्ये लूट होते आपलीच सत्ता आहे आपण आवाज उठवणार का या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे बोलू आणि याच्या बाबतीमध्ये जसे आपण कायदे करतो इतर बाबतीत जसं मेडिकलच्या जी एखादी गोळी आहे किंवा इंजेक्शन आहे तिची निर्मितीची फ्राईज केली आणि त्याच विक्रीची प्राइस किती असावी याच्यावरती काहीतरी बंधन आधी पाहिजे कारण हे मधले लोक जे आहेत म्हणजे त्याचा जो निर्माता आहे त्या कंपनीचा त्यालाही फारसे पैसे मिळतात का नाही मला माहिती पण मधल्या लोकांना मात्र पैसे जास्त मिळत आहे आणि हे गोर गरिबाचा पैसे हे लोक खात आहेत असं मला अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आपल्या मराठवाड्यातली लोक आपण ज्या ठिकाणी उभे जेगाव असेल वालेकर असेल यामध्ये डीपी आराखड्यामध्ये जास्तीत जास्त बाधित होणार आहेत आणि गोरगरीब कष्टकरी लोकांच्या आपल्याच भागातील लोकांची घर आहेत तर तो डीपी आराखडा जो जाचक आहे लोकांच्या घरावून जाणार आहे रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आपण पाठपुरावा करणार का या भागाचे जे लोक प्रतिनिधी आहेत त्यांना आमचे लोक सहकार्य करतात त्यामुळं या, या भागातले जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याशी निश्चितपणे बोले मी बोलेन मी त्याच्यामध्ये लक्ष घालावं इथपर्यंत परिस्थिती येईल असं मला वाटत नाही इथले लोकप्रतिनिधी सक्षम জ্ঞানেশ্বর দীবী স্টার মহারাষ্ট্র ন্যুজ পুনে